लागते ते भिंत पडून त्याच्याकडे
हो, माहिती आहे मला ते.
आणि आडगाव फरकांडाची इथं घटना एवढी एकदम अजून सर.
भिंत पडली.
अरकांडे आणि
निपाण्याला
निपाण
लिंगणगाव.
लिंगणगावला आणि
दोन जण गेले.
निपाण्याचं पण म्हणजे क्रिटिकल सारखं निपाण्याचं
आडगाव पहिले साहेब.
अजून अजून ते हे आहेत का हॉस्पिटल आहेत?
हो, आणि घरी पाडून घरी सोडलं त्यांना,
घरी सोडलं.
आणि हे मृत्यूचे लोक म्हटलं सर त्यांचाही पैसे आणि बाकीच्यांनाही
घरी सोडलं.
त्यांना तर आता लगेच आम्ही PM report आज मिळून जाईल आम्हाला.
मिळत. हां हां
पोलीस स्टेशनचा रिपोर्ट आणि PM report आणि ग्रामसेवकाचा रिपोर्ट दाखल नाही झाला त्याच्यामध्ये मदत
हां हां आणि शेतकऱ्यांना तेवढीच मदत.
तर साहेब जखमींसाठी पण करा बघा.
हो, जखमीला काय असतं माहिती आहे का?
आम्ही शासनाकडे विनंती करू,
जखमीला तो 24 48 तास हॉस्पिटलाइज पाहिजे.
आम्ही शासनाकडे विनंती करू, आम्ही जळगाव जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना बी निवेदन देऊ.
हो,
एरंडोल आम्हाला राजकारण करायचे नाही, पक्षी राजकारण करायचे नाही. आम्ही एरंडोल पारोळा मतदारसंघाचे हां
शेतकऱ्यांचा फायदा कुठल्याही माध्यमातून व्हावा
बस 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 करा, आपल्या एवढंच म्हणणं फक्त.
आणि आम्ही एरंडोल पारोळा मतदारसंघाचे आमदार अमोलदादा त्यांना देखील निवेदन देऊ की आमच्याकडून ती देखील तुम्ही शासनाकडे पुरावा करा, लोकांना मिळून द्यावा.
हो,
आम्हाला याच्यातून कुठलं राजकारण काही, आम्हाला फक्त लोकांसाठी मदत मिळावी एवढीच विनंती फक्त.
फळबागाचं
आता फळबागच आहेत
तेवढं
लिंबूचं झालेलं त्या हिशोबाने.
ना आता, केळी किंवा लिंबू वगैरे हेच आहे आता, दुसरं बाकी काही नाही.
आणि सर दुसरा विषय आहे, संजय निराधारच्या लोकांच्या 8-8 महिने पगार येत नाही सर.
हा, काय झालेलं आहे मग आता?
हां, ते पगार येत नाही, दुसरा विषय काही नाही.
याचं कारण असं आहे की शासनाने फेब्रुवारीपासून
हो सरांवाणी पगार ना, सरांवाणी सर पगार नाही आमच्या अजून.
हां
डीबीटी कंपल्सरी केलेला आहे.
अण्णा कुठं रे?
हां
त्यांचं डीबीटी रजिस्ट्रेशन झाल्याशिवाय त्यांचे पगार सोडत नाही.
हां बरोबर बरोबर.
पहिले आता आमच्याकडून पगार
हां, तुमच्याकडून
हा
जायचे,
जात होते ते, बरोबर
बरोबर.
आता डायरेक्ट शासन तिथून पगार पाठवतं.
बरोबर बरोबर.
त्याच्यासाठी डीबीटी करणं कंपल्सरी. आपण गावागावात कॅम्प पण लावतोय, इथे जे येतात इथे यांचं पण एक युनिट चालू आहे.
हां हा, इथे बी चालू आहे, गायगाव विलेज चालू आहे,
हा,
तरी किती लक्ष आहे पगारासाठी?
तेवढं पाठवा.
ज्यांचं डीबीटी होत आहे ना
त्यांचे पडताय,
हा हा, बरं
त्यांचे पडताय.
त्यांचे पडताय
बरं.
डीबीटी झालं झालं काय पटापट पडत चाललं.
डीबीटी.
हा बरोबर आहे.
माणसं आहे ना, एकच माणूस आहे, माणूस कुठं कुठे फिरणार आहे असेल
हो ना, ते आम्ही समजू शकतो ऑफिस बंद असतं, तो फिरतोय फिरतोय ना.
तो फिरतोच आहे ना, फिरतोच आहे तो, त्यामुळे बंदच राहणार आहे ऑफिस.
तर बसण्यापेक्षा फील्डवर येऊन डायरेक्ट पंचनामा करून टाकलं तर त्याला टेन्शन नाही.
हो ना, मग त्याच्यासाठीच फिरतायत ना ते, त्याच्यासाठी फिरतायत.
हा बस बस, काही चालेल.